आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. दिनांक 9/7/2025 रोजी लोणी खुर्द येथील चिकन विक्रेत्याकडून विकलेल्या चिकनमध्ये लघुशंका केल्याचा प्रकार घडला होता. चिकन विक्रेता मोहम्मद अल्ताफ शेख याने याच्याकडे असलेल्या दुकानातील कोंबड्या आणि चिकन यावर अतिशय गलिच्छ प्रवृत्तीनं त्यावर लघुशंका केली व ते चिकन हिंदू लोकांना विकलं होतं. या घृणास्पद प्रकारामुळे स्थानिक सकल हिंदू समाजाने एकत्र येऊन याच्या निषेधार्थ लोणी खुर्द गाव बंद ठेवलं असून लोणी पोलीस स्टेशनवर मोठा मोर्चा काढून कारवाई करण्याची मागणी केली. यावेळी हिंदू बांधव म्हणाले की अशा प्रकारच्या घृणास्पद घटना आपल्याला सहन करता येणार नाहीत. या प्रकरणात चिकन विक्रेता मोहम्मद अल्ताफ शेख याच्यावर कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे. याची चौकशी करून आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा सकल हिंदू समाजाच्या वतीनं दिला.
सियावर रामचंद्र की जय, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय. सर्वप्रथम महाराज, आता मी तर सहसा कधी सभेमध्ये याच्यात कधी बोललेलो नाही, पण माझं एकच म्हणणं आहे, किती दिवस बोलायचं फक्त उठाव दांडे भगाव लांडे, दांडे हाय तर मारून दाखवा, जामीनचा खर्च आमचा आहे. पूर्ण कोणत्याही व्यक्तीला इथं जमलेले सर्व सर्व हिंदू धर्मीय बांधूंना मी एकच सांगतो का तुम्हाला फक्त उठाव दांडे भगाव लांडे करू नका. एखादा व्यक्ती मुततोय, मुतून आपल्याला तो चिकन खायला देतोय आणि त्या व्यक्तीला तुम्ही सुरक्षित जाऊन देतात. आणि त्या व्यक्तीला जो व्यक्ती व्हिडिओ काढत होता, सगळ्यात पहिले त्याचा आभार मानतो. आणि दुसरं खंत अशी आहे का त्याला सुरक्षित जाऊन कसं दिलं तुम्ही लोकांनी? म्हणजे त्याच्यात मी तुम्हाला सांगतो, त्या दिवशी समजा एखादा आपला पोलीस बांधव असला, त्यांनी पण ते मूत्र विसर्जन झालेल्या चिकनचं सेवन केलं असेल, मटणाचं सेवन केलं असेल. आपण पाहतो का ते कोणचं पाणी वापरता, काय करता? हा, एवढा आपला हिंदू बांधव फक्त उठाव दांडे भागाव लांडे. अरे एकदा मारा, पळून दाखवा ना, गुन्हे दाखल होतील. आमच्या सारखे सक्षम लोक तुमच्या पाठीशी उभे. आपल्याला ही मोर्चा काढायची वेळच येणार नाही. एवढ्या संख्येने जाऊन त्याला चोपलं असतं तर तेवढं पुरलं असतं. तेवढी संख्या जमा करून आपण घाम गाळत एवढं 3-4 किलोमीटर चालत आलोय. हेच कष्ट तिथं केलं असतं, ती टपरी ठेवली कशाला? मला आता एक आपल्या समर्थकांनी सांगितलं की ते आपल्या हिंदूंच्याच माणसाची जागा आहे आणि त्याच्यावर त्याची टपरी आहे. मी आता सांगतो, इथून निघाल्यावर सगळ्यात पहिले एक टपरी उखाडून फेका. हिंदू धर्मातल्या माणसाला काय अडचण आहे का उखाडायला?
त्या व्यक्तीला काय अडचण असायला पाहिजे का? एखादा व्यक्ती मूत्र विसर्जन करून आपल्याला खायला देतोय, आपण ते खातोय. बिनलाजा सारखं आपले हे गांडू हिंदू झालेले आपले लोक त्याच्याकडे जाऊन चिकन मटन घेणार. थोडीशी लाज वाटायला पाहिजे आपल्या लोकांना. हा, अरे तसं पाहिलं कधी तर सनातन धर्मात मटणाचं सेवन करायलाच नाही पाहिजे. स्वतः मी 4 वर्ष झाले आजपर्यंत मटण खाल्लं नाही, मासे खाल्ले नाही, मी स्वतः सोडले. आमच्या सारखे व्यक्ती जेव्हा सोडू शकतात तर तुम्ही का सोडू शकत नाही? एक दिवस कधी तुम्हाला सांगतो, आपले 85% हिंदू मधून फक्त 5% लोकांनी जरी नॉनव्हेज सोडलं आणि त्या भिकाऱ्यांकडनं काही घेतलं नाही ना, ते तुमच्या घरासमोरून भीक मागतील. ते त्यांचं पूर्ण जीवन चरित्र आपल्या अस्तित्वावर आहे, त्यांचं पूर्ण जीवनचरित्र आपल्या अस्तित्वावर आहे लोक. आणि मी तर यांना मुसलमान एक तर मानतच नाही, कारण की तुम्हाला सांगतो, मुस्लिम लोकात मोबाईल वापरू शकत नाही, त्या लोकांमध्ये कोणताही डिजिटल फोटो काढू शकत नाही, त्या लोकांमध्ये फोकटची सुविधा घेऊ शकत नाही, त्या लोकांमध्ये आपल्या प्रवरामध्ये हॉस्पिटल तिथं जाऊन फोकटची सुविधा घेऊन डिलिव्हरी करू शकत नाही, या लोकांना बँक अकाउंट चालत नाही. आपल्या इथं नवीनच मुस्लिम आहे, यांना बँक अकाउंट पाहिजे, सरकारची सगळी सुविधा पाहिजे, आणि मग बोलणार आम्ही शरियावर चालणार, आम्ही संविधान मानणार नाही. अरे अशा लोकांच्या ढुंगणावर लाता मारा तुम्ही, तोंडावर बोलतो ते आम्ही संविधान मानणार नाही, आम्ही शरिया कानून चालवणार, आणि पोलीस प्रशासन तरी त्यांना सपोर्ट करती. मला हे कळत नाही नेमकं अडलेलं काय, कुठं अडलेलं आहे, हा काय अडलेलं आहे? आपल्या devendra fadnavis साहेबांनी, मुख्यमंत्री स्वतः बोलतोय, भोंगे वाजले, जिथं भोंगा वाजला तिथं आपण कारवाई करायला पाहिजे, आणि कारवाई नाही झाली तर त्या क्षेत्रातल्या पोलीस अधिकाऱ्याला ते निलंबन करणार, हे संसदेत बोललेले त्यांनी. तरी एकही हिंदू आजपर्यंत एकही पोलिसांना कंप्लेंट केली नाही. पोलीस पण बोलतो आमच्याकडे कंप्लेंट आली नाही तर आम्ही काय कारवाई करणार आहे? इथं बसलेल्या प्रत्येक माझ्या हिंदू धर्माच्या बांधवांना मी एकच सांगतो, तुम्ही लोकांनी जिथं जिथं भोंगे वाजले पोलीस स्टेशन मध्ये जाऊन कंप्लेंट करा. कंप्लेंट झाल्यावर ते भोंगे कधी उतरवले नाही तर तुम्ही आमच्याशी संपर्क करा, आम्हाला माहिती आहे तिथं काय करायचंय मग. कारण की आज सागर भैयांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटला एक पोस्ट केलेली भोंग्यांची. पहिले भोंगे बंद करायचे, आणि दुसरं सगळ्यांना मी सांगतो, कोणालाही काही कोणाची घाबरायची गरज नाही. इथं थांबलेले आता आम्ही बोलतोय, आम्ही का नॉर्मल बोलत नाही, आम्ही स्वतः बाहुबली, मरणाचे गुन्हे अंगावर घेतले. आज फक्त धर्मकार्यात आलो म्हणून थोडं वातावरण असं दिसतंय का नाही गावी धर्मकार्यात गेले, धर्मकार्यात गेलो म्हणजे का शांत बसलेलो नाही. अजून 2-4 गुन्हे पडले, 10 गुन्हे पडले, परत मर्डर पडला, 2-4 मोक्यातून पहिले निघालोय, परत गेलो तरी अडचण नाही धर्मासाठी. इथं बसलेल्या प्रत्येक बांधवांना मी एकच सांगतो, तुम्ही कोणत्याही संघटनेचे असा, कोणत्याही संघटनेचं काम करा तुम्ही, आम्हाला काही अडचण नाही, पण सनातन धर्मावर ज्यावेळेस येणार तुम्हाला एकत्र यायची गरज आहे. आज कोणावर जरी अन्याय अत्याचार झाला आम्ही विचार करत की हा या संघटनेचा तो संघटनेचा तो फक्त आपला हिंदू बांधव आहे आणि त्या हिंदू बांधवासाठी आपल्याला लढायचंय, म्हणून आज आम्ही पण इथं आलोय.
आणि इथं जमलेलं प्रत्येक बांधवांना मी परत सांगतो, प्रत्येकाला फोन नंबर माहिती आहे, सगळं माहिती आहे. कोणाला अडचण आली डायरेक्ट फोन करायचा. आपल्याला कोणता बायपास नाही आहे ना, आपल्याला कोणतं काय चार लोकांना बोलून आमच्याकडे संपर्क साधायचा आहे. कोणत्याही व्यक्तीला अडचण आली आम्ही त्याच्यासाठी सक्षम आहोत आणि गुन्ह्याला घाबरायचं नाही. पोलीस बांधव पण आपले हिंदूच एक ध्यानात ठेवा. फक्त आता त्यांना त्यांचं काय अडलं असेल त्याच्यामुळे काय करता येत नसेल, पण आपल्याला सपोर्ट करतात हे ध्यानात ठेवा. आणि वेळोवेळी तुम्ही तक्रार दाखल करा. तक्रारीवर समजा काही उपचार झाला नाही तर आपल्याकडे आहेच पर्याय. मग तुम्हाला तर मी स्पष्ट सांगितलं, वकिलाचं जामीनचं सगळं खर्च आम्ही करतो बाबा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही. आणि हा विचार नाही करायचा तर वातावरण खराब होईल, जाती जाती जातींमध्ये तेढ निर्माण होतोय, हा तेळ बीड गेला उडत, हे डोक्यात आणायचं नाही. आपल्याला जे करायचं ते बिंदास करा, जास्त लोड घ्यायचं नाही. बाकी सगळ्यांसाठी आता महाराज आहे ते काही संबोधित करतील. आणि परत मी बोलतो, फक्त भाषणं ठोकून इथं येऊन टाळ्या वाजवून, अरे आपण टाळ्या वाजून वाजून परेशान झालो, आपल्या घरात घुसायची वेळ आली या लांड्यांची. फक्त टाळ्या वाजवतोय आपण. अरे टाळ्या वाजवू नका, तुमच्याकडे साधन आहे, साधनाने मारा ना अशा आराम करू लोकांना. कशाला ठेवलं अशांना? असं मारा एखाद्या व्यक्तीला का त्यांनी विचार करायला पाहिजे. कारण की तुम्ही बघा, दरवेळेस बघा, आपल्या मंदिरात पण तेच होतं. शनी शिंगणापूरची घटना बघा, 118 जे आहे तिथं होते. आपल्या सारख्या काही लोकांनी नॉनव्हेज खाल्लं कधी तर मंदिराच्या पायरीपर्यंत ते पोहोचत नाही कधी. हे नॉनव्हेज खाणारे रोज काय खाऊन येतील, हे तिकडे उभं राहतात, तिथं ते तेल टाकायला होते महाराजांच्या मूर्तीपाशी. म्हणजे एवढी मोठी शोकांतिका फक्त आपल्यात आहे. महाराज तुम्हाला सांगतो, एवढे आपले इथं मंदिर आहे, गावागावात मंदिर आहे. तुम्ही ट्रस्टची बॉडी कधी पाहिली ना? एखादा लांडा घेता तर मुसलमान घेणार काय? आपल्या कोणत्या त्यांच्या मस्जिदमध्ये, मदरसेमध्ये, कोणत्या ट्रस्टमध्ये आपले लोक आहे बरं? आहे का एकही व्यक्ती ट्रस्टी? आपल्या लोकांना सर्व धर्म समभावचा असा किडा चढलेला आहे का त्यांच्या आपल्या मंदिर आपण एखादा बनवलं, एखादा मुसलमान त्याच्यात घेतात. किती गावात मी पाहिलं, लोकसंख्या आपली 90च्या पुढे, तिथं सरपंच मुसलमान. अरे हे कोणचं? यांना आपली मूर्ती चालत नाही, यांना आपल्या देवांचे फोटो चालत नाही. आणि बिल लावण्यासारखे आपले लोक मंदिराचे कॉन्ट्रॅक्ट पण त्यांना देतात, प्रसादाचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे, भाजीपाल्याचे कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे. अरे हे इथं ओपन मध्ये लघवी करून समजा आपल्याला दिसत असेल तर ते तिथं काय करत असतील बरं आपल्या? एवढी मोठी शोकांतिका आहे. आणि सरकारचं काम आहे GR काढणे, आपण विरोध करायला पाहिजे ना. आता एक नवीन मूवी आला कोणता, उदयपूर फाईल बघा. आता मी तर त्याचा ट्रेलर पण पाहिलं नाही. आणि काही आरामखोर मुसलमान लोक पहिलेच निवेदन द्यायला गेले का हे मूवी ठेवायचं नाही, हे मूवी लागायला नाही पाहिजे. जे आयला मी बोललो हे काय, आपल्या लोकांनी विरोध करायला पाहिजे ना. त्याच्या समर्थनात मी तो सांगतो, तुम्ही त्याच्या समर्थनात मोर्चा काढा, हा मूवी लावायचाच आहे. आणि मी तर आयर साहेबांना सांगतो, इथं आलेले ते मोर्चांमध्ये, धनो आपल्या टॉकीज मध्ये उदयपूर फाईल लावा, जास्तीत जास्त लोक हा, जास्तीत जास्त लोक मी श्रीरामपूरवरनं घेऊन येणार इथं. आणि इथं बसले सर्व हिंदू धर्माच्या लोकांना मी सांगतो, आपण जास्तीत जास्त संख्येने जसा छावा चित्रपट बघितला असा उदयपूर फाईल बघा. नेमकं काय लांड्यांना असं नेमकं काय टोचलं उदयपूर फाईल मध्ये? हा, यांचं काहीतरी अजून ओपन होणार आहे, आपला हिंदू बांधव जागा होईल ना. आपण अशा मूवींना 100% समर्थन करायला पाहिजे. आणि ज्या व्यक्तीला अडचण असली तिकीटचा खर्च मी करतो. एवढं बोलून दोन शब्द माझे थांबवतो. जय श्रीराम.
म्हणजे आपल्या श्रीरामपूरमध्ये जे प्रकरण आता मागं घडलं की पिण्याच्या पाण्यामागे टॉयलेटचं पाणी सोडलं, असा क्रूरपणा आणि असं वर्तणूक जे केलं त्याचा आम्ही तृतीयपंथी समाजाकडनं जाहीर निषेध करतो. आणि आपल्या लोणीमध्ये जे हे चिकनच्या डब्यामध्ये लघुशंका करून असं एवढं माणुसकीला असं काळिंबा फासल असं कार्य हे इथं झालं क्रूरपणे, याचाही आम्ही तीव्र निषेध करतो आमच्या तृतीयपंथी समाजाकडनं. आणि सगळ्यांना सांगायचं एवढंच आहे की आम्ही आमचा पूर्ण तृतीयपंथी समाज कालही हिंदू धर्मासोबत होता आणि आजही आहे आणि कायम तत्पर राहणार आहे. आम्ही म्हणजे आमचा समाज कायम सनातन धर्मासाठी.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज काही धर्माच्या लोकांकडून आपल्या हिंदू धर्मावर वेळोवेळी आघात होत असतो आणि आपण निषेध व्यक्त करत आपल्या मनातल्या भावना व्यक्त करत आहे. हे कलियुग आहे, हे लक्षात ठेवा. आज आपण कलियुगामध्ये आहे. इथे मंत्राने नाही तर तंत्राने देशाचा विकास केला जातो, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. मंत्राने आपलं चालणार नाही तर आता आपण तंत्राने विकास करतो, म्हणजेच आम्ही शास्त्रवित्त आहे, पण वेळ आल्यावर शस्त्र सुद्धा घ्यायला घाबरत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आपण नुसते केवळ भगवाधारी बनून चालणार नाही, भगव्यासाठी आपल्याला जाग व्हावं लागेल. कसं? भगवे पे भरोसा करना है, जग में भगवा लहराना है, हे जग में भगवा लहराना है, भगवे पे भरोसा करना है, जग में भगवा लहराना है,
भरोसा करना है, जग में भगवा लहराना है।
भगवे पे भरोसा करना है, जग में भगवा लहराना है. उठो सनातनी जागो सारे, परचम भगवा लहराना है.
उठो सनातनी जागो प्यारे, परचम भगवा लहराना है. जय जय श्रीराम. भारत आणि पाकिस्तानचं ज्यावेळेस विभाजन झालं त्या दिवशी का झालं? दोन धर्माचे लोक एकत्र राहू शकत नाही म्हणून पाकिस्तान आणि भारत वेगळा झाला. पाकिस्तान इस्लामिक राष्ट्र घोषित झालं, पण खंत आहे उरलेला भारत अजूनपर्यंत हिंदू राष्ट्र घोषित झालेला नाहीये. म्हणून आपण हिंदू राष्ट्रासाठी सुद्धा या सरकारला निवेदन द्यायला पाहिजे की उरलेला देश हा हिंदू राष्ट्र झाला पाहिजे. कारण पाकिस्तानमध्ये 20% हिंदू होते, आज 2% राहिले. इथं 3% जे 25% आलेले आहे आणि कधी ते 50% जाऊन या भारताला गजबा हिंद बनवण्याचे स्वप्न पाहत आहे. तर त्यांचे हे स्वप्न पूर्ण करण्याच्या आधी हा भारत भगवा हिंद झाला पाहिजे, भगवा हिंद झाला पाहिजे.
लोणी खुर्द या ठिकाणी ज्या जिहादी प्रवृत्तीच्या लांड्यांनी खऱ्या अर्थानं चिकनच्या डब्यामध्ये लघुशंका करून त्या घाणेरडं कृत्य करण्याचं काम या लोणी खुर्दमध्ये केलं आहे. त्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. खऱ्या अर्थानं आपण हे राज्यभर बघितलं असेल, लव जिहाद बघितला, आपण लँड जिहाद बघितला, त्यानंतर आता श्रीरामपूरच्या ज्या पिण्याच्या पाण्याचा तलाव होतं त्या तलावामध्ये मैलमसरीत पाणी सोडून त्या ठिकाणी जिहाद्यांनी वॉटर जिहाद घडून आणला आणि आज या लोणीमध्ये Maharashtra तला सर्वात मोठा चिकन जिहाद जो सुरू झाला तो लोणीमधून सुरू झाला. चिकन जिहादची सुरुवात जी झाली ती या लोणीमधून झाली. ही अनेक वर्षापासून सुरू असेल, पण आपल्या या ठिकाणी बजरंग दल असेल, इतर काही जे हिंदुत्ववादी संघटना असेल त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या जागरूकतेमुळे यांचा हा जो चिकन जिहाद आहे तो या ठिकाणी ओपन झालेला आहे. म्हणजे आपण जे चिकन आजपर्यंत खात होतो त्या चिकनवरती लघुशंका करून ते चिकन हिंदूंना खायला दिलं जात होतं. म्हणजे हा जो फूड जिहाद आहे हा एक फूड जिहाद सुद्धा या जिहादाकडून चालवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे आपण या मोर्चाद्वारे या मोर्चाला खऱ्या अर्थानं नवनाथ महाराज मस्के असेल, त्याचबरोबर आकाश भैया बेग असतील आणि हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख महाराज लोकांनी या ठिकाणी संबोधित केलं आहे. आणि खऱ्या अर्थानं हे निवेदन आपण प्रशासनाला दिलं आहे. पोलीस प्रशासनाने 8 दिवसाच्या आत ही जर टपरी उखडली नाही तर ही टपरी हिंदुत्ववादी संघटना त्या ठिकाणी काढून टाकणार असा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे बेलापूरमध्ये आपण बघितलं असेल, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बेकरीमध्ये आपण जे पाव घ्यायला जातो त्या पावामध्ये हे जिहादी लोक गोमांस विक्री करत होते. हाच प्रकार बेलापूरमध्ये घडला, पण हिंदुत्ववादी संघटनेच्या रेट्यामुळे ती टपरी प्रशासनाला उद्ध्वस्त करावी लागली. आता गोमांस खाऊ घातलं जात होतो. म्हणजे हा गोवामध्ये देखील एका हॉटेलवरती गोमांस खाण्याचा प्रकार जो हॉटेलमध्ये आपण खायला जातो गोमांस खाऊ घातलं. म्हणजे घाणेरडा प्रकार या संपूर्ण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये या जिहादी लांड्यांकडून सुरू आहे.
आठवड्यामध्ये सातत्याने प्रसार माध्यमातून एक व्हिडिओ viral होत होता, ज्यामध्ये एक चिकन शॉपमध्ये एक तरुण होता, जो त्या शॉपचा म्हणजे दुकानाचा तो मालक होता आणि ते दुकान तो चालवत होता. तर त्या व्हिडिओमध्ये आपल्याला उघडपणे दिसत आहे की तो जो व्यक्ती आहे तो त्या चिकन धुण्याच्या ड्रममध्ये लघुशंका करत होता आणि त्या ड्रममध्येच तो चिकन धुवून आपल्या हिंदू बांधवांना ते चिकन विकत होता. बघायला गेलं तर ही घटना अतिशय गंभीर होती, पण 5-6 दिवस हा व्हिडिओ प्रसार माध्यमात फिरून सुद्धा कुठल्याही प्रकारची कोणी दखल घेतली नाही. आणि ज्या वेळेला हा व्हिडिओ आपल्या बजरंग दलाच्या बजरंगींच्या हाती लागला त्यावेळेला स्थानिक बजरंग दलाचे पदाधिकारी असतील, तसंच लोणी खुर्दमधील काही जागरूक हिंदू बांधव असतील, यांनी त्वरित पोलीस स्टेशनला संपर्क केला आणि सदर घटनेची माहिती दिली. माहितीचं गांभीर्य लक्षात घेता आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेता लोणी पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आहे, अधिकाऱ्यांनी तात्काळ सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आणि हा गुन्हा दाखल होत असताना काही स्थानिक लोकांनी जे बाटगे आहेत त्यांनी या प्रकरणामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासनाने कार्यकर्त्यांची बाजू समजून घेऊन आणि घटनेचं गांभीर्य समजून घेऊन त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला. या घटना वारंवार घडताय. ज्या प्रकारे आपण जर बघितलं, फूड जिहादचं हे आपल्या जिल्ह्यातील दुसरं प्रकरण आहे. या आधीचं प्रकरण म्हणजे बेलापूरमध्ये आपल्या बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मागच्याच महिन्यामध्ये एक 3 आठवड्यापूर्वी त्या ठिकाणी धाड मारली होती पोलीस प्रशासनाच्या मदतीने आणि त्या ठिकाणी सुद्धा बेकरीमध्ये चक्क गोमांस विक्री सुरू होती. या घटना अतिशय गंभीर आहे. प्रशासनाने या घटना गांभीर्याने घ्यावा म्हणून हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी हा मोर्चा आयोजित करण्यात आला होता.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.